तर हे बघू शकता, खूप जास्त पाऊस पडलेला आहे आज पण. काय सकाळपासून पाऊस पाऊस चालू आहे सध्या. काय बाहेर निघायचा चान्सच नाही पहा. बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता चिखोलच चिखोल आहे इथं. हे पाऊस आपल्या गावामध्ये सकाळपासून पाऊस चालू आहे पहा. तर काय करावं काय नाही. तर कशा आहात सर्वजण? या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. सर्वांचं स्वागत लाईव्ह स्ट्रीममध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. फटाफट या लाईव्ह स्ट्रीमला. तर या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. सर्वांचं स्वागत लाईव्ह स्ट्रीममध्ये. पाय धुवून घेऊ तिथं. तर कशा आहात सर्वजण? या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. तर आपली मंडळी काय करायची काय नाही. तर या सर्वांचं स्वागत लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर खूप पाऊस झालेला आहे सध्या. पाय धुवायला मी सध्या. खूप पाऊस झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, लय पाऊस झालाय, जोरदार पाऊस आहे सध्या. तर या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत लाईव्ह स्ट्रीममध्ये. ते बघा बैल आपले कसे इथं. हे बघा आमचं बुट्ट वासरू कसं खाली. पिल्लू, पिल्लू, माझ्या पिल्ल्या. तर या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. कशा आहात सर्वजण? तर पाऊस पडायचा का नाही तुमच्या इकडे? तर आमच्या इकडे तर सकाळपासून म्हणजे 2-3 दिवस झालं उघडत नाही, ठीक पाऊस चालू आहे. तर काय बाहेर जायचा चान्सच नाही. त्या दिवशी एक उघड पडली होती पा. तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, गजरा गवत कापायला गेलतो. तर त्याला नक्की सपोर्ट करा, लाईक, सबस्क्राईब, लाईक, एक कमेंट छानशी करा. तर बाकी मग काय, सर्वजण या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला फटाफट. कुठून कुठून आपली लाईव्ह स्ट्रीम बघत आहात नक्की कमेंट करा. तर या मंडळी फटाफट लाईव्हला. कसे आहात सर्वजण? आपले 10,500 कंप्लीट झाले पा सबस्क्रायबर. समजायचं धन्यवाद.
तर या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. कशा आहात सर्वजण? लाईक करा मंडळी, फटाफट डबल टॅप करून लाईक नक्की करा. हे बघा, खूप जोरात पाऊस पडला बा. आताच जरासा सळा येऊन गेला, तरी पण आभाळ चालू आहे, तरी पण आभाळ चालू आहे, उघडनच पाऊस. तर या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ आपले खूप छान व्हिडिओ असतात. काय काय एडिटिंग करून टाकतो मी. तर आवडला असेल तर एक छानशी कमेंट करा आपल्या लाईव्ह स्ट्रीमला आणि आपल्या व्हिडिओ बघा नक्की आपल्या चॅनलवर जाऊन. तर धन्यवाद सर्वांचं, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर कशा सर्वजण, काय चाललंय मग संडेचं? तर आमच्या इकडे तर आता खूप पाऊस पडला बा. तुमच्या इकडे पाऊस पडला का नाही नक्की कमेंट करा. मच्छर लई चावायला तो मंडळी. काय आता आपलं छोटा गोठा आहे पा. ते कसं आहे, आपले तीन, एक गाय आहे आणि एक गाय आणि दोन बैल आहेत पा, आणि एक आपल्या पिल्लू, आपलं वासरू छोटं. तर छोटं वासरू एक आहे, दोन बैल, एक गाय आहे. तर या लाईक, सबस्क्राईब नक्की करा. मी प्रयत्न करायला बघ मॉनिटाईज व्हायची, मात्र सपोर्ट करा सर्वजण. लवकर आपले मॉनिटाईज होईल चॅनल आपलं पण. तर सर्वांनी शेतकऱ्याच्या मुलाला सपोर्ट करायचा आहे. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जाऊन नक्की एक व्हिडिओ बघा. लॉंगमध्ये टाकलाय मोठा, त्याला पण लाईक, शेअर, लाईक आणि छानसे एक कमेंट करा शेतकरी. काय मग सर्वांचं धन्यवाद. लाईव्ह स्ट्रीमला सर्वजण आले, लाईक करा सर्वजण मंडळी. ये काय आता बैल आता इथं खाली खात सोडून तिकडे झाला. सरक सरक सरक. सेंट हाय हाय पाटील, पाटील साहेब हाय. पाटील साहेब, आपल्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुम्ही पण. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर शेतकरी मुलाला सपोर्ट करा मंडळी. धीरे ए बैल पण लई आपले. तर या सर्व लाईव्ह स्ट्रीमला लाईक सबस्क्राईब नक्की करा. इकडे इकडे आहे पुढे पुढे. तर मंडळी या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला लाईक सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मोठं मुलाला सपोर्ट करा. तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ घेऊन येत असतो मी. तर नक्की कमेंट करा छानसे आपल्या व्हिडिओला. तर लाईक करा मंडळी फटाफट. तुमच्या शेतकरी मुलाला सपोर्ट करा लाईक करून. जी बैल इकडे इथे. तर या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. तर बघा खूप छान पाऊस झालेला पाहत. चला इकडे तुम्हाला ते आपलं सोयाबीन आहे पहा. ठीक आहे, चिकोलच आहे तर चिखलान पाय भरेल. काय आपल्या शेतकऱ्याला सोसावंच लागतं एवढं चिखल म्हणल्यानं कसं चलन. तर या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला मंडळी, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह स्ट्रीममध्ये. आता खूप छान दिसत आहे मंडळी. तर फटाफट लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. लाईक करा मंडळी फटाफट शेतकरी मुलासाठी. एवढं तर सर्वजण करू शकतात लाईक. बक्कल जण यायलेत माझं लाईक कोणी करीना. तर शेतकरी मुलाला सपोर्ट करा. मी खूप प्रयत्न करायलो व्हिडिओ टाकून. खूप व्हिडिओ टाकायलो नंबर 1, तरी कोणी तेवढा सपोर्ट देईना. तर सर्वजण आपल्या शेतकरी मुलाला सपोर्ट करा लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून. तर समध्यांचे आभार. आपले 10,500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. तर सर्वांचं धन्यवाद एवढ्यावर नेल्याबद्दल. तर सर्वांनी लाईक करायचं लाईव्ह स्ट्रीमला. तर या मंडळी सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करायचं लाईव्ह स्ट्रीमला. जितकं होईल तितकं आपले व्हिडिओ शेअर करा. शेअर करा मंडळी आपले व्हिडिओ. लाईक करा. इतके 18 जण आहेत आपल्या लाईव्ह स्ट्रीमला, मात्र कोणी लाईक करून 3 लाईक आल्यात. शेतकरी मुलासाठी स्क्रीनवर डबल टॅप दोनदा करू शकत नाहीत तुम्ही. तर डबल टॅप करा मंडळी, काय होत नसतंय लाईक दिल्यानं. तर मलाच प्रोत्साहन मिळतंय, मी जास्त अजून जास्त प्रयत्न करू व्हिडिओ टाकायचे छान छान. त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. तर सर्वांनी सपोर्ट करायचा आहे आपल्या शेतकरी मुलाला. तर खूप प्रयत्न करायला सध्या मी.
सर्वांनी आपल्याला सपोर्ट करायचा आहे. तर धन्यवाद सर्वांचे, आपले 10,500 कंप्लीट झालेत. असाच सपोर्ट पुढे पण राहू द्या. तर या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. तर बघू शकता आपलं सोयाबीन आहे पाहिजे. हे आपलं घर इकडे आहे बा आणि सोबत इकडे आपल्या बाजूलाच आपले शेत आहे. बाजूला शेत आहे बा. तर सर्वांनी यायचं लाईव्ह स्ट्रीमला, फटाफट लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं फटाफट. हे पहिले एक लई ताण. तर या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. हडे हडे. तर मंडळी या लाईव्ह स्ट्रीमला फटाफट लाईक करा फटाफट. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठीच हे समजा. तर तुम्ही सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला खूप आनंद देऊ. खूप छान छान व्हिडिओ टाकू आपण पुढे चालून पण. आता आपली स्टार्टिंग झालेली आहे, त्याच्यामुळे पुढे चालून खूप छान छान व्हिडिओ टाकू आपण. तर सर्वांनी सपोर्ट करायचा आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून. तर करा सर्वजण डबल टॅप करून लाईक. तर या फटाफट लाईक करा फटाफट. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा चक सर्वजण. तरी पण भुरभुर चालूच आहे पा, कमी होईनच. सकाळपासून भुरभुर, 2 दिवस झालं पा भुरभुर चालू आहे. आलं ते एकदाच, नाही तर कमीच तर. तर सर्वांनी यायचे लाईव्ह स्ट्रीमला फटाफट. लाईक सबस्क्राईब नक्की करायचे पा, जेवढं करा आपल्यासाठी, शेतकरी मुलासाठी. तुम्हाला पण आपण छान छान व्हिडिओ टाकू आपण. तर सर्वांनी यायचं लाईव्ह स्ट्रीमला, लाईक करायचे. तर या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. बक्कळ जण आलेत, मात्र लाईक कोणी करीना. तर मंडळी लाईक करा फटाफट. मित्रांनो, फटाफट लाईक करा.
कशा आहात सर्वजण? तुमच्या इकडे पाऊस पडायला का नाही? आपल्या इकडे तर भरपूर पाऊस आहे, 3-4 दिवस झाले. तर या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला सर्वांचं स्वागत लाईव्ह स्ट्रीममध्ये. लाकूड नाही, बैल पुडी पुडी झाली. हा. तर मंडळी या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला, फटाफट जॉईन करा लाईव्ह स्ट्रीम.
ए, कानी की बरं बारकी रे. ए, कानी की बारकी.
हा. बैल. तर या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला सर्वांचं स्वागत लाईव्ह स्ट्रीममध्ये. सर्वांनी यायचे लाईव्ह स्ट्रीमला, लाईक सबस्क्राईब नक्की करायचे. तर लाईक करा मंडळी फटाफट. आणि सकाळी आपले 6:30ला नाहीतर 6:30च्या 2-3 मिनिटापूर्वी लाईव्ह स्ट्रीम आपलं व्हिडिओ येतात, तर नक्की सपोर्ट करा आपल्या लाईव्ह स्ट्रीम आपल्या व्हिडिओला. सकाळी 6:30ला व्हिडिओ टाकीत असतो. 6:30 नाही तर 6:30च्या पुढे 2-4 मिनटं कमी जास्त होतात, तर तेव्हा व्हिडिओ टाकीत असतो बा. सर्वांनी आपले व्हिडिओ बघायचे आणि लाईक करायचे आणि छानशी कमेंट करायची. तर या फटाफट, पाऊस पडायचा, पावसात लाईव्ह स्ट्रीम चालू आहे सध्या. हे काय बाहेर सध्या पाऊस पडायला वरून दम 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 दम. सर्वांनी यायचं लाईव्ह स्ट्रीमला, लाईक करायचे. तर सर्वांनी लाईक करा फटाफट.
या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला, सर्वांचं स्वागत लाईव्ह स्ट्रीममध्ये. पाऊस पडायला सध्या हो. पाऊस चालू आहे सध्या, रिमझिम रिमझिम पाऊस. तर मंडळी कसं असतंय, थोडं ते लाईव्ह स्ट्रीम रद्द झाली एखाद्यावर, तशी होतीच लाईव्ह स्ट्रीम एखाद्यावर. तर काय नाही, सर्वांनी यायचं लाईव्ह स्ट्रीमला. ते कसं पडायला थोडा तर कट व्हाली एखाद्यावर, तर यायची सर्वांनी लाईव्ह स्ट्रीमला, लाईक करायचं, चॅनल सबस्क्राईब करते. आता खूप जास्त पाऊस पडायले पा, मदत जावं लागतं. या फटाफट लाईव्हला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, जप तप कर्म क्रिया नेम धर्म
या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला लाईक सबस्क्राईब नक्की करा.
काशी
एवढं बांध नका का, लय बांध नका, कमी बांधा. हे बघा, खूप जास्त पाऊस पडत आहे आपल्या गावात. पाऊस चालूच आहे पा सध्या, पाऊस काय कमी होईना, पाऊस सध्या चालूच आहे. तर या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट. वरती हेल तरी बांधा इथंच म्हणलं ते. बसता जाऊ द्या. तर या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला.
कशा आहात सर्वजण? तुमच्या इकडे पाऊस पडायला का? नक्की कमेंट करा. हो, झालं. हो. तर या मंडळी फटाफट. पुन्हा म्हणसान आलं नाही लाईव्ह स्ट्रीमला, लाईक केलं नाही. तर सर्वांनी लाईक करायची. तर आता 2-3 मिनिटाचा लाईव्ह स्ट्रीम करू आपण. तर आपल्याला भूक लागलेली आहे आता. तर आता जेवण करावं मस्त. तर कोणाकोणा जेवण झालं नक्की कमेंट करा. सर्वांचे जेवण झाले? मग तर झालं नाही सध्या. आता आता जेवायचे आता. तर या मंडळी फटाफट लाईव्ह स्ट्रीमला. सर्वांचं स्वागत लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर या फटाफट लाईव्ह स्ट्रीमला मंडळी. खूप जास्त पाऊस पडत आहे पा. तर सर्वांनी यायचं लाईव्ह स्ट्रीमला. लाईक करा मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट. आपल्या शेतकरी मुलाला सपोर्ट करा चॅनलला सबस्क्राईब करून. बघा मंडळी, खूप छान पाऊस पडत आहे आता. तर चला मग, सकाळी लाईव्ह स्ट्रीम 9 वाजता झाली तर होईल, नाहीतर मग उद्या होईल. 6:30ला लाईव्ह स्ट्रीम होईल पा. तर चला मग, सर्वांनी जेवण करा, सम करा. तर मी पण जेवण करतो आता. तर बाय बाय. चला मग, येऊ सकाळच्या व्हिडिओमध्ये.